माझी एवढीच मागणी मुख्यमंत्र्याला, बाकी कुणालाच नाही. मुख्यमंत्र्याला जर न्यायच द्यायचा नसेल तर निदान त्याचे जे कोण कुत्रे बाया त्यांना जे आहेत त्यांनी एवढं सांगा की तुम्ही काय मीडिया पुढं बोलू नका, कारण आमचं लेकरू मेलं हे आमच्या आमच्या जीवाला त्रास आहे. कारण सामान्य माणसावर जर तुम्ही एवढा अन्याय करीत असाल, मुख्यमंत्र्याला आव्हान आहे, तर तुम्ही न्याय देऊ शकत नाहीत. कारण सरकार एका पक्षाचं स्थापनच नाही, कारण एका पक्षाला आम्ही बोलू शकत नाहीत. दोन काँग्रेसचे, दोन भाजपचे, दोन राष्ट्रवादीचे, आणखीन कोणता पक्ष असला त्याचे कोणी घेतले असेल. फक्त मुख्यमंत्र्याला जर खुर्चीच वाचवायची असली तर मग तुम्ही बोलू तरी नका मीडियाच्या पुढे, हो चांगला आहे, ही पतिव्रता आहे. मुख्यमंत्र्याचं असं म्हणणं आहे का तुम्ही दुसऱ्या पक्षाचा असला, दुसरीकडे असलाव की धंदा करता, तुमच्यापाशी आलाव की पतिव्रता आहेत, मग तुमच्याकडे असं गंगाजल आहे का? आज अजितदादा आमचा पालकमंत्री, ते तुमच्याकडे आला की निर्मळ झाला. मग सामान्य माणसाने, बीड जिल्ह्यातल्या माणसानं असं कुठं लढायचंच नाही का? असं तू काही लिहून घेतलंयस का बीड जिल्ह्यातल्या आमदार ऐकून, खासदार ऐकून, की बाबा तुमच्या सामान्य माणसात, सामान्यातल्या कुटुंबातल्या माणसानं कुठं लढायचं नाही, आम्ही जी म्हणताल तीच करायचं. अरे जी कोण भाडे कोण भडे जी करते त्यांच्याकडूनच करून घे, सामान्य माणसाला त्रास देऊ नका. आणि असं एका दिवशी होईन ते अनिल कपूरच्या पिक्चरमधल्यासारखं, एका दिवशी असा एखादी जर एक दिवसाचा मुख्यमंत्री जर बनला तर मग मुख्यमंत्र्याला पण खूप अवघड पडेल. आणि त्याला असं वाटत असेल मी हत्ती या, पण हत्तीलाही मुंगीची भीती कधी पण रात्री पण वाटत असते या. त्याने एवढा विचार करावा. आणि ती चाकण कोण कोण जी बाई आहे ना, तिला मी माझ्याद्वारे सांगू शकते, मी मुलीची मावशी, फक्त तुझं एकदा तुझ्या नवरा आणि तू किती पतिव्रता आहेस किती नाही ते आता बाहेर मेड्याला घेऊन ती ही दाखव म्हणा, रिपोर्ट दाखव म्हणा.
कि उनके दिमाग को कितना टॉर्चर होगा कि उन्होंने ये निर्णय लिया. तो कहीं ना कहीं आत्महत्या नहीं, हत्या ही है कि इतनी तकलीफ देकर उनको मरने पे मजबूर किया गया.
या मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळी ते अंग ओढून घेतल्यासारखं झालं. SITची स्थापना घोषित करतो असं सांगून सुद्धा SITची घोषणा केली, पण SIT स्थापन केलेली नाही, अजूनसुद्धा स्थापन केलेली नाही. त्यांनी फक्त सातपुते मॅडमला देखरेख पत्र देखरेखीसाठी नियुक्त केलेलं आहे, त्यांचं देखरेख पत्रसुद्धा आलेलं आहे. आणि तुम्ही जर म्हणले आता विचारलं ना आत्महत्या कशावरून वाटते, जे आता
हत्या कशावरून?
त्यांचा जर त्यांनी म्हणले आत्महत्या केली 7 वाजता, तर मोबाईल चालू होता 11 वाजेपर्यंत, तर त्यांनी मोबाईल जप्त केला तर तिच्या सख्या चुलत बहिणीचा फोन रिसीव्ह कसा काय केला पोलिसांनी?
परळीमध्ये संपदा मुंडे प्रकरणावरून या ठिकाणी मोर्चा पार पडलाय आणि यानंतर सगळे परळीकर माझ्यासोबत आहेत. काय मागणी आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून?
आजच्या मोर्चामध्ये संपदाताईचे जे मारेकरी आहेत त्यात सर्वांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्या प्रकरणामध्ये वरिष्ठ महिला IPS अधिकारीची अध्यक्षतेखाली आहे SIT स्थापन झाली पाहिजे. संपदाताईच्या कुटुंबाला आर्थिक मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे. आपण बघितलं असं एक सामान्य शेतकरी कुटुंब आहे आणि नक्कीच एक डॉक्टर झाल्यानंतर त्या कुटुंबाचा जो आधार बनलेला होता संपदाताई, ते आधार पूर्णपणे आता या ठिकाणी संपलेला आहे. म्हणून त्या कुटुंबाला आर्थिक मदत तात्काळ दिली पाहिजे. त्याच्यानंतर या प्रकरणामध्ये जे काही जे दोषी आहेत, मग ते माजी खासदार असतील, तो बदने असेल, बनकर असेल, तो अधिकारी, पोलीस, हे सगळे, ह्या सगळ्याची सखोल चौकशी करून यांना तात्काळ फाशी देण्यात यावी, यासह विविध मागण्या आम्ही या ठिकाणी आज केलेल्या आहेत.
यानंतर संपदा मुंडे यांच्या नातेवाईक देखील, मावशी देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. काय आज या ठिकाणी मोर्चा पार पडला आहे, आज नेमकं मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे, माझी म्हणजे सगळ्या समाजानं जागणं होणं गरजेचं आहे. बरं नाही झाले परळीमधले नाही झाले, कुठले नाही झाले, याचं काही नाही. माझी एवढीच मागणी मुख्यमंत्र्याला, बाकी कुणालाच नाही. मुख्यमंत्र्याला जर न्यायच द्यायचा नसेल तर निदान त्याचे जे कोण कुत्रे बायताना जे आहेत त्यांनी एवढं सांगा की तुम्ही काय मीडिया पुढं बोलू नका, कारण आमचं लेकरू मेलं हे आमच्या आमच्या जीवाला त्रास आहे. कारण सामान्य माणसावर जर तुम्ही एवढा अन्याय करीत असाल, मुख्यमंत्र्याला आव्हान आहे, तर तुम्ही न्याय देऊ शकत नाहीत. कारण सरकार एका पक्षाचं स्थापनच नाही, कारण एका पक्षाला आम्ही बोलू शकत नाहीत. दोन काँग्रेसचे, दोन भाजपचे, दोन राष्ट्रवादीचे, आणखीन कोणता पक्ष असला त्याचे कोणी घेतले असेल. फक्त मुख्यमंत्र्याला जर खुर्चीच वाचवायची असली तर मग तुम्ही बोलू तरी नका मीडियाच्या पुढे, हो चांगला आहे, ही पतिव्रता आहे. मुख्यमंत्र्याचं असं म्हणणं आहे का तुम्ही दुसऱ्या पक्षाचा असला, दुसरीकडे असला की धंदा करता, तुमच्यापाशी आलाव की पतिव्रता आहेत, मग तुमच्याकडे असं गंगाजल आहे का? आज अजितदादा आमचा पालकमंत्री, ते तुमच्याकडे आला की निर्मळ झाला. मग सामान्य माणसानं, बीड जिल्ह्यातल्या माणसानं असं कुठं लढायचंच नाही का? असं तू काही लिहून घेतलंयस का बीड जिल्ह्यातल्या आमदार ऐकून, खासदार ऐकून, की बाबा तुमच्या सामान्य माणसात, सामान्यातल्या कुटुंबातल्या माणसानं कुठं लढायचं नाही, आम्ही जी म्हणताल तीच करायचं. अरे जी कोण भाडे कोण भडे जी करते त्यांच्याकडूनच करून घे, सामान्य माणसाला त्रास देऊ नको. आणि असं एका दिवशी होईन ते अनिल कपूरच्या पिक्चरमधल्यासारखं, एका दिवशी असा एखादी जर एक दिवसाचा मुख्यमंत्री जर बनला तर मग मुख्यमंत्र्याला पण खूप अवघड पडेल. आणि त्याला असं वाटत असेल मी हत्ती या, पण हत्तीलाही मुंगीची भीती कधी पण रात्री पण वाटत असते. त्याने एवढा विचार करावा. आणि ती चाकण कोण कोण जी बाई आहे ना, तिला मी माझ्याद्वारे सांगू शकते, मी मुलीची मावशी, फक्त तुझं एकदा तुझ्या म्हणा, आणि तू किती पतिव्रता आहेस किती नाही ते आता बाहेर मेड्याला घेऊन ते हे दाखव म्हणा, रिपोर्ट दाखव म्हणा, एवढंच मी बोलते. समजते.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. काय नेमकं आज प्रामुख्याने सरकारकडे मागणी असणार आहे?
आज डॉक्टर संपदाताई मुंडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आक्रोश मोर्चाचं नियोजन परळीकरांच्या वतीनं करण्यात आलं. त्यामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि डॉक्टर संपदाताई मुंडेंचा जो खटला आहे तो बीडच्या न्यायालयामध्ये घेऊन फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो चालवण्यात यावा. त्याचबरोबर संपदाताईंनी त्यांच्यावर होत असलेल्या जे अन्यायाच्या गोष्टी होत्या तर त्यांनी वेळोवेळी निवेदनं दिली होती आणि त्या निवेदनाची दखल पोलीस प्रशासन असेल, आरोग्य प्रशासन असेल, यांनी दोन्ही प्रशासनाकडून का घेतली नाही? म्हणून संबंधित जे जे अधिकारी मग पोलीस खात्यातील असतील की आरोग्य खात्यातील असतील तर त्यांचीसुद्धा कसून चौकशी व्हावी आणि त्यांची चौकशी करण्यासाठी एक स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी. आणि माजी खासदारांचे जे PAचे फोन आलेले संपदाताईला, त्याच्यामध्ये त्या PAंच्या पूर्ण फोनची CDR चौकशी ही इन कॅमेरा व्हावी अशा आमच्या मागण्या घेऊन आम्ही आज बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ बाबासाहेबांनाच साकडं घातलं की आजचं प्रशासन तर निव्वळ गेल्यात जमा आहे, आपणच काहीतरी नागरिकांना एक सद्बुद्धी द्या, सर्व जनतेला सद्बुद्धी द्या आणि येणाऱ्या कालखंडामध्ये अशा संपदाताई होणार नाहीत ह्याच्यासाठी नागरिकांनीसुद्धा जागरूक राहणं गरजेचं आहे.
का वाटतं की आत्महत्या नसून ही हत्या आहे असं का वाटतं बरं?
इतका त्यांना टॉर्चर केला कि एक पढ़ी लिखी बच्ची, एक डॉक्टर बच्ची, आप सोचो कि उनके दिमाग को कितना टॉर्चर होगा कि उन्होंने ये निर्णय लिया, तो कहीं ना कहीं आत्महत्या नहीं हत्या ही है कि इतनी तकलीफ देकर उनको मरने पे मजबूर किया गया। और आपके चैनल के माध्यम से हम मुख्यमंत्री साहब को भी ये आह्वान करते कि बीड जिले के पब्लिक के सब्र का इम्तिहान मत लो, ये जिस दिन बांध टूटेगा तो उस दिन कुछ नहीं बचेगा, क्योंकि हमारे को न्याय देने का छोड़कर बिन डोके के आरोप लगाना, हमारे कीचड़ हम पे उछालना, ये मुख्यमंत्री को शोभा नहीं देता। वो मुख्यमंत्री भी है और गृह मंत्री भी है, तो इन्होंने अपनी जबान संभाल के बात करना, वरना आम जनता अपने हाथ से फैसला करेंगी।
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय का वाटतं की तुम्ही त्यांचे नातेवाईक आहेत, मावस भाऊ आहेत, का वाटतं की हा संशयास्पद आहे म्हणून सगळा प्रकार?
संशयास्पद ह्याच्यासाठी वाटतो की या मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळी ते अंग ओढून घेतल्यासारखं झालं. SITची स्थापना घोषित करतो असं सांगून सुद्धा SITची घोषणा केली, पण SIT स्थापन केलेली नाही, अजून सुद्धा स्थापन केलेली नाही. त्यांनी फक्त सातपुते मॅडमला देखरेख पत्र देखरेखीसाठी नियुक्त केलेलं आहे, त्यांचं देखरेख पत्र सुद्धा आलेलं आहे. आणि तुम्ही जर म्हणले आता विचारलं ना आत्महत्या कशावरून वाटते, जे आता
हत्या कशावर?
त्यांचा जर त्यांनी म्हणले आत्महत्या केली 7 वाजता, तर मोबाईल चालू होता 11 वाजेपर्यंत, तर त्यांनी मोबाईल जप्त केला तर तिच्या सख्या चुलत बहिणीचा फोन रिसीव्ह कसा काय केला पोलिसांनी? सगळे हे असं. आणि जे प्रेस कॉन्फरन्स घेतली ह्यांनी चाकणकर मॅडमनी, SP Joshi तिथं बाजूला बसलेत, त्यांनी आरोप दाखवायचा सोडून ही चाकणकर बाई दाखवते की ह्यांनी असं केलं त्यांनी तसं केलं, हे तिला शोभलं नाही पाहिजे. आणि तुम्ही SIT स्थापन करा नका करू, आमची ती आता मागणी नाही, आमची एकच मागणी CBI चौकशी झाली पाहिजे. जर CBI चौकशी तुम्ही जर लावली सुद्धा नेमली सुद्धा नाही तर आम्ही आझाद मैदानावर आमरण उपोषण चालू करताल. 2 दिवसाचा अल्टिमेट आहे सरकारला, 2 दिवसात त्यांनी CBI चौकशी लावावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर आमरण उपोषण आमरण 3-4 ज्या आमच्या मागण्या आहेत त्या समोर ठेवून आम्ही आमरण उपोषण करणार आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या मोर्चा दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.